जेवढे नमन म्हणायचे तेवढे त्यांनी घेतलेले. बास कमी करा थोडा. काल्याचा प्रसंग आहे आणि सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत म्हणून अभंग आहे असा. याल तरी यावे लागे, पोटभर द्यायचंय तुम्हाला म्हणून आजचा अभंग आहे. विठ्ठला. सालाबाद प्रमाणे ऐश्वर्य संपन्न संत श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त चालत असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह गुरुवर्य डॉक्टर न्यायाचार्य शास्त्रीजी बाबांच्या अध्यक्षतेखाली आणि आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, आपल्या गावचं वैभव हरिभक्तीपरायण अतुलजी महाराज शास्त्री यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली तसेच गुरुवर्यांच्या आज्ञेने माझ्या पदरात पडलेली आजची काल्याची सेवा. विठ्ठल. काल्याचा प्रसंग आहे आणि एकच पॉईंट ठेवा, एवढं नको. काल्याचा कीर्तन म्हटलं की मर्यादा आहे. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवान श्रीकृष्णांनी गोकुळात केलेलं चरित्र उच्चारण करायचंय, आचरण करायचं नाही. आचरण का करू नये? आता आजची जी मर्यादा आहे ना काल्याच्या कीर्तनाची, परंपरेने आम्ही सगळेजण सांगत असतो की सात दिवस काही सांगितलं तर चालतं, पण काल्याच्या कीर्तनामध्ये हे भगवान श्रीकृष्णांचं चरित्राचं उच्चारण करावं. एक म्हटलं महाराज, चरित्र उच्चारण करण्यापेक्षा आचरण केलं तर काय वाईट आहे? मी म्हटलं चांगली गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्णाचे चरित्र उच्चारण करण्यापेक्षा आचरणात जर आणत असेल तर बघ म्हटलं काही नाही, काय करावं लागेल, जे भगवान श्रीकृष्णाने केलं ते करावं लागेल. त्यांनी विचारलं भगवान श्रीकृष्णांनी काय केलं? भगवान श्रीकृष्णांनी एक सोडून विठ्ठला विठ्ठला जिथे एक सांभाळता येत नाही त्यांनी म्हणू नये की आचरणामध्ये आणता येईल. फक्त जे पूर्णावतार जे म्हटलेला आहे भगवान श्रीकृष्णांचा, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांना म्हटलं जातं, कारण एक पत्नी एक वचनी एक बा एक बाणी हा त्यांचा इतिहास आहे, ते आचरण्यासारखं आहे. भगवान श्रीकृष्णाचं एकही लीला आपल्या आचरणामध्ये आणण्यासारखी नाही. माऊली ज्ञानोबाराय वर्णन करत असताना म्हणतात, माऊली म्हणतात भगवान श्रीकृष्ण नुगडता बालपणाची फुली, जिथे आपल्याला भूक लागल्यानंतर आई आपल्याला जोपर्यंत स्तनपान करत नाही तोपर्यंत आपली भूक मिटत नाही, ती अवस्था, त्या अवस्थेमध्ये भगवान श्रीकृष्णाने संपूर्ण सृष्टी अदानवे केली. सृष्टीवरचे सगळे जेवढे राक्षस होते तेवढे नाहीसे केलेत पाळण्यात असताना. त्यांचे चरित्र आचरण करण्याच्या तेवढे योग्यतेचे आपण नाहीयेत, म्हणून आजच्या कालाची कीर्तन मर्यादा आहे, चरित्र ते उच्चारावे केले देवे. गोकुळामध्येच चरित्र घडलेलं आहे, वृंदावनामध्ये आणि यमुनेच्या तटावरती. त्याच्या पलीकडे भगवान श्रीकृष्णाचं आयुष्य पाहिलं तर संपूर्ण संघर्षामध्ये, राज्याची घडी बसवण्यामध्ये आहे. बरोबर का नाही? चुकत असलं तर सांगत चला बरं का. संपूर्ण आयुष्य लहानपणी जे लीला केलेले आहेत, म्हणून वारकरी संप्रदायामध्ये काल्याच्या प्रसंगात लीलेंचं वर्णन केलं जातं. आणि एकमेव वारकरी संप्रदाय असा आहे महाराज, ज्या संप्रदायामध्ये काल्याचा प्रसंग असतो. बाकी इतर संप्रदाय पहा, कितीही कार्यक्रम मोठा झाला तर त्याच्या पंक्तीने समाप्ती असेल, पण काल्याचा प्रसाद मिळत नाही. म्हणून तर भगवंत सुद्धा या काल्याच्या प्रसादाची इच्छा करतात की आमचा जन्म पृथ्वीवरती व्हावा ही भगवंताची अपेक्षा आहे. असा काल्याचा प्रसंग भगवंतांनी त्या देवांना सुद्धा मिळू दिलेला नाहीये. तो प्रसाद आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. विठाला. मग लीला करत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा जेव्हा गोकुळामध्ये येऊन दाखल झाले, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेका, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. जिकडे तिकडे आनंद चालू होता. या आनंदामध्ये मग्न झालेलं संपूर्ण गोकुळ भगवान श्रीकृष्ण कधी रांगायला लागले त्यांना कळालंच नाही. कारण जे भगवंत आपल्या गावामध्ये आल्यानंतर जो झालेला आनंद होता, त्या आनंदामध्ये मग्न असणारे भगवंताचं जे वाढतं बाळपण होतं त्याच्याकडे लक्ष कुणाचंच नव्हतं, पण एक लक्ष यशोदा मातेचं होतं. तिला आनंद झाला की आपलं बाळ आता रांगतंय, आपलं बाळ आता रांगायला लागलंय. रांगत असताना कोणत्याही आईला बाळाकडे पाहून कौतुक वाटतं. जेव्हा ते लहान असतं ना, जमिनीवरती त्याला टाकलं जातं चटाई वगैरे टाकून, पहिली आईची नजर त्या बाळावरती असते की दररोज त्याच्यामध्ये होणारा बदल काय आहे. आणि एक दिवस न जाणो ते बाळ हळूच आपली बाजू कूस बदलतं. तेव्हा त्या आईला जेवढा आनंद होतो तेवढा आनंद कुणाला जगात होत नाही. आणि तो आनंद माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आईला आणि गुरुला सोडता या जगात कुणालाच आनंद होत नाही.
एक श्रीगुरु असे आहेत या पृथ्वी तलावरती, आपला शिष्य चांगला शिकतोय, तो विद्वान होतोय, हा जो आणि तो चांगली कीर्ती मिळवतोय, याचा जो आनंद फक्त गुरु सोडता कुणालाच होत नाही. एक आणि मुलगा मोठा झाल्यानंतर आई सोडता गावातला कुणालाच आनंद होत नाही. तो आनंद यशोदेच्या अंतःकरणामध्ये पाहता पाहता महाराज तो आनंदाचे क्षण तिथेच थांबले नाहीत. जोपर्यंत आपलं बाळ खोडी करत नाही तोपर्यंत आईला आनंद होत नाही. आणि भगवान कृष्ण याचीच वाट पाहत होते. सद्गुरू गुरुवर्य भीमसेन बाबा म्हणायचे, रांगत रंगणी चोरीत लोणी,
रांगत रंगणी चोरीत लोणी, धावून धरिती गवळणी, धावून धरिती गवळणी, बांधित चरणी सोडित गाणी, बांधित चरणी देती गाणी. यशोदे साजनी, यशोदे साजनी, दैदुत लक्ष्मी कमाल मेले नवल केले साजनी. कृष्णा
बाळकृष्ण रांगायला लागला तेव्हा रांगत रंगणी चोरीत लोणी, भगवान श्रीकृष्ण परमात्माच्या खोड्या सुरुवात झाल्या. कधी रांगत असतानाच खोडी सुरुवात केली. ह्या बाबाने विचारच केला नाही. जेव्हा यशोदा मंथन करत होती, यशोदा मंथन करत होती त्यावेळेला हा डेऱ्यात जाऊन बसलेला होता. कशासाठी? फक्त प्रतीक आहे. लोणी, दही, दूध, तूप हे जे आहेत ना प्रतीक आहे. एक मानवी मन, मानवी हृदय, अंतःकरण भगवंताने चोरलेलं होतं. ते एक प्रतीक लोण्याचा गोळा तिथे दिलेला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा जेव्हा डेऱ्यात जाऊन बसले आणि ते वरून जोपर्यंत लोणी येत नाही तोपर्यंत घुसळण चालू असतं. आता घुसळण राहिलं नाही, तो भाग वेगळा आहे. आता ग्राइंडरवरती एक नुसतं फिरवले ना, की लावली की लोक वाट पाहतात. ग्राइंडरवरती दोन फिरक्या मारल्या की झालं, सगळं लोणी वर येतं. एवढं एवढं वाटीतलं लोणी बाजूला ठेवतात आणि ताक वापरायला घेऊन जातात. पहाटे चारला उठून मंथन करायला सुरुवात झालेली होती. लोणी काही वर येत नव्हतं. मग लोणी वर येण्यासाठी काय करतात ते आधणं घालणं, उतवणी घालणं, काय असतं ते गरम पाणी, कोमट पाणी घालतात. घालण्याचा प्रयत्न केला, लोणी काही वर येत नाही, लोणी वर येत नव्हतं. म्हणून सासूबाईने सुनवरती आक्षेप घेतलेला होता. याच्यावरती अभंग येतो तुकोबारायांचा. मला माहिती आहे तू लोणी चोरतेस आणि नंदाच्या कार्ट्याला नेऊन खायला देतेस. चोरत कोण होतं?
बोला ना, कृष्ण परमात्मा. मग आता ते एक एक खोडी सासूने आळ घेतला. सूनबाई सांगत होते की मी चोरलेलं नाहीये, मी त्याच्यामध्ये आधळ घालतीये, उतवणी घालती आहे, पण पाणी त्याच्यावरती लोणी काही येत नाही. सासूबाई ऐकत नाही. असं नेहमी एक एक खोडी खोडी रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरती, एक एक चोरी करता करता भगवान श्रीकृष्ण जसे जसे मोठे व्हायला लागले तसं तसं खोड्या वाढत चालल्या होत्या. महाराज एक एक खोडी भगवान श्रीकृष्णाच्या आईच्या कानावरती पडायची, आई सुखावायची. करता करता बाळ मोठं झालं, घरातून बाळ बाहेर पडलं आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, एकदा का माणूस घराच्या बाहेर, लहान बाळ घराच्या बाहेर पडल्यानंतर आपापले सवंगडी शोधत असतो, आपापल्या लायकीचे, आपापल्या कव्हरेज मधले, तुमच्या भाषेत. भगवान श्रीकृष्ण दाराच्या बाहेर गेले, आपापले सवंगडी जमा केले आणि सवंगडाकडे एक नजर टाकली. पाहिलं तर काय, सगळे सवंगडी बॉडीगार्ड होते. भगवान श्रीकृष्ण म्हणले, तुम्ही एवढे कसं काय सुधारले? तागडगावमध्ये काय दही दूध तूप लोणी भरपूर आहे खायला, नाही तर सगळेजण सुचित महाराजासारखेच होते दिसायला. भगवान श्रीकृष्णांना प्रश्न पडला की एवढे कसं काय तुम्ही सुधारलेले? ते म्हटले, देवा आमच्या घरी सगळं आहे, येथे नवनीताचे पूर, काय करावं, घरी ताकाचे सरोवर देवा. देवा आमच्या घरामध्ये नुसतं ताक आहे, ताकाशिवाय आम्हाला खायला काही मिळत नव्हतं. त्याचं कारण असं होतं, गोकुळातलं जेवढं दही दूध तूप सगळं मथुरेला विकायला घेऊन गेलं जायचं आणि घरी ताक होतं. भगवान श्रीकृष्ण म्हटले, इथून पुढे आपल्या गोकुळातलं दही दूध तूप लोणी मथुरेला जाणार नाही. त्याची योजना देवा आम्ही केली. म्हणे काय करायचं? काय नाही, उद्यापासून आपण चोरी करायला जायचं. एक एक भगवान श्रीकृष्णाची चोरी व्हायला लागली. पहिली आली धावणी, तिसरी येते.
तिसरी आली धावणे याने गबाई काय केली करणी. तिसरी आली धावणे याने गबाई काय केली करणी. आपतीची दाढी माझी भेणी कोणीची गाठ बांधोनी. पतीची दाढी माझी दोईची गाठ बांधोनी.